अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुचे आज्ञापालन करा, परिस्थिती अनुकूल बनवा. पद्मपादाचार्यांच्या आज्ञापालनाची ही कथा. श्रीमद शंकराचार्य ज्यावेळी काशीला राहायचे त्यावेळी ते नेहमी गंगेच्या किनाऱ्यावर फिरायला यायचे. एक दिवस ते असेच फेरफटका करत असताना दुसऱ्या किनाऱ्यावरून एका तरुणाने त्यांना पाहिले व त्याने शंकररायांना नमस्कार केला. त्या तरुणाला बघताच शंकराचार्यांना तो तरुण हुशार, गुणी व अगाध प्रतिभेचा वाटला आणि त्यांनी त्याला तरुणास खुणेने बोलावले आणि तरुणाचे नाव पद्मपादाचार्य पडले. त्या तरुणास ते शंकराचार्य असल्याचे माहीत नव्हते, तर हे कुणी संत असतील म्हणून त्याने नमस्कार केला. शंकराचार्यांनी त्याला बोलवल्यावर त्याची पंचाईत झाली, पण पाण्यात पोहता येत नव्हते की तो नावाडी नव्हता. हा तरुण पेचात पडला. आपण नमस्कार केल्याने ते आपले गुरु बनले, आता त्या तीरावर जायलाच हवे. गुरूंची आज्ञा कशी मोडणार? पोहू शकत नाही, होडी हाकता येत नाही. तो विचारात पडला. हा तरुण मनात म्हणाला, कधीतरी मरण येणारच आहे. गुरूंसाठी पाण्यात बुडून मरण पावलो तर काय होईल? त्या तरुणाने गंगेत पाय ठेवता क्षणी तिथे कमळ निर्माण झाले. पुढे पाय टाकत जावे तेथे कमळ निर्माण होईल. ही शंकराचार्यांची चमत्कार कृपा होती.
प्रत्येक कमळावर चालत हा तरुण समोरच्या किनाऱ्यावर शंकराचार्यापर्यंत पोहोचला. जिथे पाय ठेवी तेथे कमळ आल्याने त्याला पद्मपादाचार्य असे नाव पडले. पाद म्हणजे पाय. शंकराचार्यांचा पदशिष्य बनला. पुढे हाच पद्मपादाचार्य आज्ञाधारकता, तत्परता व दृढता या गुणामुळे शंकराचार्यांचा लाडका पदशिष्य बनला. बोध. गुरूंचे आज्ञापालन केल्याने परिस्थिती अनुकूल बनते आणि अशक्यही शक्य होते, असे या कथेचे सार आहे. या कथेतील बोध सर्वांनी घ्यायलाच हवा. अतिशय सुंदर अशी ही कथा आहे. श्री स्वामी समर्थ.